नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण शिक्षक भरतीविषयीच्या एकूण दोन जाहिराती घेऊन आलेलो आहोत. यामध्ये प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षक अशा पदांकरिता जागा रिक्त आहेत. यामधील एक जाहिरात भाषिक अल्पसंख्याक संस्थेची आहे आणि दुसरी जाहिरात सरकारमान्य स्वयं अर्थसहाय्यित शाळेची आहे. ही सर्व पदे कायमस्वरूपी असणार आहेत. तर या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर पहिली जाहिरात आहे नेहरू युवक क्रीडा व विद्या प्रसारक मंडळ पिंपरी नांदू ही भाषिक अल्पसंख्याक संस्था आहे. या संस्थेद्वारे संचालित माध्यमिक विद्यालय पिंपरी नांदू, तालुका मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव या ठिकाणी शिक्षण सेवक पद नेमणे आहे. तर या मंडळाने चालवलेल्या अनुदानित माध्यमिक विद्यालयात रिक्त उपशिक्षक शिक्षण सेवक हे पद माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद जळगाव यांच्या मान्यतेच्या अधीन राहून खालीलप्रमाणे पद भरायचे आहे. तर येथे रिक्त असलेल्या पदाचा तपशील बघूया. पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता B S C B Ed, विषय आहे विज्ञान आणि गणित. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. संवर्ग आहे खुला. तर गरजू व पात्रताधारक उमेदवारांनी प्रत्यक्ष लेखी व तोंडी मुलाखतीकरिता सर्व शैक्षणिक अर्हतेचे मूळ प्रमाणपत्रांसह दिनांक पाच एप्रिल दोन हजार पंचवीस शनिवार रोजी ठीक अकरा वाजता माध्यमिक विद्यालय पिंपरी नांदू, तालुका मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव येथे स्वखर्चाने उपस्थित राहायचं आहे. ही जाहिरात मुख्याध्यापक, सचिव आणि अध्यक्ष यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण हे पद शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी आहे. मित्रांनो, दुसरी जाहिरात बघण्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या, कारण आम्ही शिक्षक पद भरतीविषयीच्या नवनवीन जाहिरातींचे व्हिडिओ दररोज घेऊन येत असतो. तसेच आपले व्हिडिओ तुमच्या मित्रमंडळींना नक्की शेअर करत चला, जेणेकरून तुमच्यामुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. मित्रांनो, तुम्हाला कोणकोणत्या जिल्ह्यातील जाहिराती बघायच्या आहेत हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आम्ही त्या जिल्ह्यातील जाहिरातींचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा नक्की प्रयत्न करू. तर दुसरी जाहिरात बघूया. सहयोग प्रतिष्ठान संचालित साने गुरुजी विद्यालय लाहोरे, तालुका पोलादपूर, जिल्हा रायगड या सरकारमान्य स्वयंअर्थसहाय्यित शाळेत खालील पदे भरायची आहेत. तर इथे रिक्त असलेल्या पदाचा तपशील बघूया. पदाचे नाव आहे सहाय्यक शिक्षक माध्यमिक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता M S C B Ed किंवा B S C B Ed science आणि मॅथ. यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत. अनुभव असल्यास प्राधान्य दिले जाईल.
येथे रिक्त असलेले दुसरे पद सहाय्यक शिक्षक माध्यमिक या पदासाठी लागणारी शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता M A B Ed, B A B Ed, B A B P Ed, Marathi, history आणि इंग्रजी यासाठी एकूण तीन पदे रिक्त आहे. अनुभव असल्यास प्राधान्य दिले जाईल. तिसरे पद आहे सहाय्यक शिक्षक प्राथमिक या पदासाठी लागणारी शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता H S C D Ed आणि यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. अनुभव असल्यास प्राधान्य दिले जाईल. पात्र उमेदवारांनी आपले अर्ज पोस्टाने, स्वहस्ते किंवा ईमेलवर दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत पोहोचतील असे वरील पत्त्यावर पाठवावेत. आपल्या अर्जामध्ये पूर्ण पत्ता, मोबाईल नंबर व ईमेल नमूद करावा. झेरॉक्स प्रती सोबत जोडाव्यात. तसेच मुलाखतीस पात्र असणाऱ्या उमेदवारांना मुलाखतीची वेळ, दिनांक मोबाईल किंवा ईमेलवर अगोदर कळवण्यात येईल. मुलाखतीला येताना मूळ कागदपत्रांसह हजर राहायचे आहे. टीप दिलेली आहे, पदे भरताना उपलब्ध संवर्गातील रिक्त पदांचा विचार केला जाईल. ही जाहिरात मुख्याध्यापिका, साने गुरुजी विद्यालय, लाहोरे, तालुका पोलादपूर, जिल्हा रायगड यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे अर्ज करायचा आहे आणि मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण ही संस्था सरकारमान्य स्वयं अर्थसहाय्यित आहे. तर अशा प्रकारे आपण या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रमंडळींना नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता आणि तिथे दिलेल्या सर्व जाहिराती बघू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.